श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ धार्मिक कथा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवदीपावली म्हणजेच कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी देवदीपावली साजरी केली जाते. या दिवशी धनवृद्धीसाठी तसेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या कृपेसाठी प्रसन्न होण्यासाठी काही उपाय करायचे आहेत. ते कोणते उपाय आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कार्तिक पौर्णिमा हा कार्तिक महिन्याचा शेवटचा दिवस आहे. या दिवशी देवदिवाळीही साजरी केली जाते. विशेषतः वाराणसीमध्ये देवदिवाळी मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. या दिवशी काशीचे 84 घाट दिव्यांनी सजवले जातात. या दिवशी भगवान शिवाने त्रिपुरासूर राक्षसाचा वध करून देवांना स्वर्ग मिळवून दिला. या आनंदात देवतांनी या दिवशी दिवाळी साजरी केली. दुसऱ्या मान्यतेनुसार भगवान विष्णूंनी या दिवशी मत्स्य अवतार घेतला होता. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूर्ण विधीपूर्वक पूजा केली जाते. या दिवशी काही विशेष उपाय केल्याने आर्थिक लाभ होतो. देवदिवाळीला हे उपाय अवश्य करावेत. देवदिवाळीच्या दिवशी घरात तुळशीचे रोप लावावे. या दिवशी भगवान विष्णूंच्या फोटोवर किंवा मूर्तीवर 11 तुळशीची पाने अर्पण करावी किंवा या दिवशी भगवान विष्णूंच्या मूर्तीवर 11 तुळशीची पाने बांधावीत. यामुळे घरात कधीही धनसंपत्तीची कमतरता भासत नाही आणि घरातून गरिबीही दूर होते, तसेच धनाची वृद्धी होते. देवदिवाळीच्या दिवशी 11 तुळशीची पाने पिठाच्या डब्यात ठेवून बाजूला ठेवावीत. असे केल्याने घरात शुभ बदल दिसून येतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा येते. तसेच देवदिवाळी, एकादशी, अनंत चतुर्दशी, देवशयनी एकादशी, देवउठणी एकादशी, दिवाळी, खरमास, पुरुषोत्तम महिना, तीर्थक्षेत्र सण इत्यादी विशेष प्रसंगी विष्णू सहस्त्रनामाचे पठण केल्याने सर्व बाधा नष्ट होतात. देवदिवाळीच्या दिवशी तुळशीला पिवळ्या रंगाचे कापड बांधतात. या दिवशी हा उपाय केल्याने व्यवसायात प्रगती होते आणि नोकरीतही बढती होते. देवदिवाळीच्या दिवशी घरोघरी भगवान सत्यनारायणाची पूजा करावी, कथा सांगावी. या दिवशी भगवान सत्यनारायणाची कथा ऐकल्याने सर्व संकटाचा नाश होतो आणि जीवनात आनंद येतो. देवदिवाळीच्या दिवशी गंगा स्नान करून दिवे दान करावेत. या दिवशी दिवादान केल्याने 10 यज्ञांच्या बरोबरीचे फळ मिळते. देवदिवाळीच्या दिवशी पिठाचा किंवा मातीचा दिवा घेऊन त्यात तेल किंवा तूप टाकून दिवा लावावा. या दिव्यामध्ये 7 लवंगा ठेवा. असे केल्याने घरात समृद्धी येते आणि गरिबीही दूर होते. यानंतर हा दिवा तलावात किंवा देवाच्या ठिकाणी जाऊन दिवा दान करावा. यामुळे देवता प्रसन्न होतात आणि तुमच्या आयुष्यातील समस्याही नष्ट होतात. यामुळे लक्ष्मी देवी प्रसन्न होऊन तुमच्या घरात वास करते. या दिवशी प्रदोष काळात दिवेदान केल्याने दुःख दूर होतात. शिवाय दिव्यांच्या प्रकाशाने आपल्या आयुष्यातील अंधार आणि नैराश्य दूर होते असेही म्हणतात. याचबरोबर जीवनात सुख, समृद्धी आणि सौभाग्य लाभतात. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे देवदिवाळीच्या दिवशी दिवेदान केल्याने यमदेव, शनिदेव, राहू आणि केतू यांची वाईट प्रभाव कमी होतात आणि देवी लक्ष्मीची कृपेने आर्थिक जीवन सुखी होते. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर गंगा नदीत स्नान करावं. शक्य नसेल तर घरी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करावे. गंगा स्नान केल्याने पुण्य प्राप्त होतात. स्नान करून भगवान शिव, भगवान श्रीहरी विष्णू आणि देवतांची पूजा आणि प्रार्थना करावी. नंतर संध्याकाळी नदीच्या काठावर जाऊन दिवा लावावा. जर तेथे शक्य नाही झाले तर मंदिरात जाऊन दिवादान करावा. याशिवाय आपल्या घरातील पूजेच्या ठिकाणीही दिवे लावावेत. भगवान श्री गणेश, भगवान महादेव आणि भगवान श्री हरी विष्णू यांची विधिवत पूजा करावी. भगवान शिवशंकरांना फुले, तूप, नैवेद्य आणि बेलाची पाने अर्पण करावी. याचबरोबर आपण या दिवशी संध्याकाळी पिठाचे 11, 21, 51 किंवा 108 दिवे तयार करावेत. त्यात तेल टाकून नदीच्या काठावर दिवे लावावेत. ते शक्य नसल्यास तलाव किंवा विहिरीजवळ किंवा घरच्या घरी एका ठिकाणी पाण्याने भरलेल्या भांड्याजवळ हे दिवे प्रज्वलित करावेत. या दिवशी दीपदान करणं पुण्याचं काम मानलं जातं. या दिवशी केलेलं पुण्यकार्य आणि दान वर्षभर गंगाजल सेवन करण्या इतकं फलदायी मानलं गेलं आहे. म्हणून देवदिवाळीच्या दिवशी अशी पुण्यकार्य केल्याने घरात वर्षभर सुख समृद्धी नांदते. या दिवशी 11 कवड्या हळद लावून घरात ठेवाव्यात. देवी लक्ष्मीला स्थायी वसती देण्याचा हा उपाय आपल्या घरात धनाची कमी भासू देत नाही. शिवाय या दिवशी घरात मुख्यद्वारावर आंब्याच्या पानांचं तोरण लावावं. याने घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही. घरात सुख समृद्धीचा वास कायम असतो, कारण देवी लक्ष्मीला तोरण अत्यंत प्रिय आहे. शिवाय देवदिवाळीच्या दिवशी शनिदेवाची पूजा करावी. या दिवशी शनी मंदिरात जाऊन मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असे केल्याने आपल्या जीवनातील अनेक समस्यावर आपण मात करू शकतो. शिवाय या दिवशी संध्याकाळी तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत मिळते. या दिवशी गरिबांना उडीद डाळ आणि तांदूळ दान करावे. यामुळे घरात धान्याचा साठा कधीच कमी पडत नाही. कार्तिक पौर्णिमेचा दिवस हा सर्वात शुभ मानला गेला आहे. या दिवशी स्नान, दान, व्रत आणि दीपदान यांचं विशेष महत्त्व आहे. यासोबतच सुख समृद्धीसाठी कार्तिक पौर्णिमेला लक्ष्मीपूजनही केले जाते. कार्तिक महिन्याचे महत्त्व सांगताना म्हटले आहे की ज्याप्रमाणे वेदासारखं शास्त्र नाही, गंगासारखं तीर्थ नाही आणि सतयुगासारखं युग नाही, त्याचप्रमाणे कार्तिक महिन्यासारखा महिना नाही. म्हणून कार्तिक महिना इतका महत्त्वाचा मानला गेला आहे की कार्तिक महिन्यात भगवान श्रीहरी विष्णू झोपेतून जागे होतात आणि संपूर्ण सृष्टीवर सुख आणि कृपेचा वर्षाव करतात. यासोबतच माता लक्ष्मी देखील या महिन्यात पृथ्वीवर येतात आणि भक्तांना अपार धनाचा आशीर्वाद देतात.
हा महिना परोपकारासाठी ओळखला जातो. सणांच्या दृष्टीने हा कार्तिक महिना विशेष मानला जातो. कार्तिक महिन्यात तुळशी पूजेला विशेष महत्त्व आहे. तुळशी भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे आणि माता तुळशीचा विवाह भगवान श्रीहरी विष्णूंचा अवतार असलेल्या शाळीग्रामशी झाला होता. ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून कार्तिक महिन्यात तुळशीची पूजा केल्याने सर्व तीर्थयात्रा केल्यासारखे पुण्य प्राप्त होते. या दिवसात अनेक लोक दररोज तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावतात आणि तुळशी मातेची पूजा करतात, कारण या महिन्यात तुळशीची पूजा केल्याने अनेक प्रकारचे दोष दूर होतात. तर हे आहेत कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच देवदिवाळीच्या दिवशी केले जाणारे उपाय, याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.